नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय गणित प्रकरण नववे मसावी आणि लसावी यामधील पुढचा टॉपिक पाहणार आहोत, मसावी काढणे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विभाजक कसे लिहायचेत, विभाजक म्हणजे काय यासंबंधी माहिती पाहिली होती. आता त्याच विभाजकांचा उपयोग करून आपल्याला महत्तम सामायिक विभाजक म्हणजेच मसावी काढायचा आहे. मसावीचा अर्थ महत्तम, महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा, सर्वात मोठा असलेला, सामायिक म्हणजे दोन्ही ठिकाणी असलेला, त्यालाच दुसरा पर्यायी शब्द आहे साधारण. सामायिक किंवा साधारण यापैकी एक शब्द आपण वापरायचा आहे. आणि विभाजक, दिलेल्या ज्या दोन संख्या असतील त्या दोन संख्या किंवा तीन संख्यांच्या विभाजकांची यादी करायची पाहिजे. जसं दाखवले बाराचे विभाजक एक दोन तीन चार सहा आणि बारा, अठराचे विभाजक एक दोन तीन सहा नऊ आणि अठरा. आणि मग या दोघांमध्ये जे सामायिक विभाजक आहेत त्या सामायिक विभाजकामधील सगळ्यात मोठा विभाजक आहे सहा, म्हणून या दोन संख्यांचा मसावी सहा असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण या मसावीचा अर्थ लक्षात घेऊन मसावी कसा काढायचा त्या संबंधाने सराव संच चोवीस जो आहे तो या ठिकाणी सोडवणार आहोत. दिलेल्या संख्यांचा मसावी काढणे म्हणजे संख्यांच्या विभाजकांची यादी करून त्यातील सर्वात मोठा सामायिक विभाजक शोधणे, हे आपण समजून घ्यायचंय. त्यांनी सांगितलं की हे मला समजले, तर हे तुम्हाला समजलं पाहिजे की मसावी म्हणजे काय. तर दिलेल्या दोन संख्या असो किंवा तीन संख्या असो, आपल्याला त्या संख्यांचे विभाजक लिहायचे आहेत, त्यांची यादी करायची आणि त्या यादीमध्ये सामायिक म्हणजे दोन्ही ठिकाणी असणारे विभाजक शोधून त्यामधील सगळ्यात मोठा जो असेल तो आपल्याला त्या संख्यांचा मसावी असं म्हणता येणार आहे. तर सराव संच चोवीस याच्यामध्ये आपल्याला प्रश्न पहिला आहे, त्यामध्ये दहा उदाहरणं आहेत आणि त्याच्यापुढे काही शाब्दिक उदाहरणं आहेत. त्यामुळे आपण या सराव संचाचे दोन भाग करणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण फक्त हा प्रश्न पहिला जो आहे तो समजून घेऊयात या व्हिडिओच्या भागामध्ये, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे शाब्दिक उदाहरणं आहेत दोन तीन चार आणि पाच ते त्या ठिकाणी समजून घेऊयात. तर प्रश्न पहिला जो आहे तो इथे आपण सोडूयात. पुढील संख्यांचा मसावी काढा, पंचेचाळीस आणि तीस. पहा, या पद्धतीने जेव्हा संख्या लहान असतात तेव्हा त्यांचा त्यांचे विभाजक लिहिणं सोपं असतं. आता इथे पंचेचाळीस आणि तीस या संख्यांचे विभाजक लिहिणं फारसं अवघड नाही. ज्याचे पाढे नीट पाठ आहेत त्याला पटपट त्या ठिकाणी समजेल की पंचेचाळीसला कोणी कोणी भाग जातो. तर प्रत्येक संख्येचा पहिला विभाजक एक असतो पहा, आणि शेवटचा विभाजक स्वतः ती संख्या असते, हे आपण मागील व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. तर यानुसार पंचेचाळीसचा पहिला विभाजक एक आणि शेवटचा विभाजक पंचेचाळीस असणार आहे. आता हे जे मधले विभाजक आहेत ते आपल्याला पटपट शोधायचे आहेत. तर तीनने भाग जातोय पंचेचाळीसला, त्यानंतर पाचने पण भाग जातोय, पाच नऊ पंचेचाळीस होतात, नवा पाचशे पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे या संख्यांनी पंचेचाळीसला पूर्ण भाग जातो, म्हणून त्यांना आपण त्याचे विभाजक असं म्हणणार आहोत. विभाजक लिहिणे म्हणजे काय, तर दिलेल्या संख्येला ज्या ज्या संख्यांनी पूर्ण भाग जातो त्यांची यादी बनवणे. तर त्याचप्रमाणे तीसचे विभाजक आहेत पहा, एक दोन तीन पाच सहाने पण भाग जाईल तीसला, सहा पंचे तीस होतात. दहाच्या पाड्यामध्ये तीस आहेत, दहा त्रिक तीस, पंधराच्या पाड्यामध्ये पण तीस आहेत, पंधरा दोन्ही तीस आणि तीस एक तीस. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, तर या दोन यादीमध्ये सामायिक जे आहेत ते शोधायचे आहेत. तर पहिला सामायिक आहे पहा एक, जे सामायिक आहे त्याखाली आपण अंडरलाईन करूया आणि लगेच खाली तो लिहूया इथे एक. त्यानंतर इथे तीन आहे आणि इथे सुद्धा तीन आहेत, तर तीन सुद्धा सामायिक विभाजक होणार आहे. पाच हा सुद्धा सामायिक विभाजक असणार आहे, कारण तो दोन्ही ठिकाणी दिसतो आपला, दोन्ही यादीमध्ये ते आहेत. त्यानंतर नऊ वर आहेत परंतु खाली नाही आहेत, सहा खाली आहेत परंतु वर नाही आहेत, दहा. त्यानंतर पुढचा तुम्हाला दिसेल पहा पंधरा, पंधरा हा त्या ठिकाणी पुढचा सामायिक विभाजक असणार आहे. तर अशा पद्धतीने हे एक, तीन, पाच आणि पंधरा एवढे सामायिक विभाजक आपल्याला मिळालेले आहेत. तर या सामायिक विभाजकामध्ये सगळ्यात मोठा कोण असेल तो या दोघांचा मसावी असणार आहे. तर यामध्ये सगळ्यात मोठा आहे पहा पंधरा, पंधरा ही संख्या सगळ्यात मोठी आहे सामायिक विभाजकामध्ये, म्हणून ही संख्या या दोन संख्यांचा मसावी असणार आहे. सर्वात मोठा सामायिक विभाजक म्हणजेच मसावी बरोबर पंधरा. यानंतर दुसरं उदाहरण आहे सोळा व अठ्ठेचाळीस. तर सोळाचे विभाजक, पहिला विभाजक एक कंपल्सरी प्रत्येकाचा लिहायचा आहे, प्रत्येक संख्येला एकने भाग जात असतो, त्यामुळे कोणत्याही संख्येचा पहिला विभाजक एक असतो हे आपण नीट ध्यानात ठेवायचं आहे. आणि शेवटचा विभाजक स्वतः ती संख्या असते. हे दोन विभाजक तर आपल्याला लिहिता येणारच आहेत. मधले विभाजक सुद्धा आपण काळजीपूर्वक लिहायचे, जर एखादा विभाजक आपला लिहायचा चुकला तर आपला मसावी चुकू शकतो. सोळाचे विभाजक एक, दोन, चार, आठ आणि सोळा. अठ्ठेचाळीसचे विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा, बारा, चोवीस, सोळा आणि अठ्ठेचाळीस या सगळ्या संख्यांनी अठ्ठेचाळीसला पूर्ण भाग जातो. तर सामायिक कोण कोण आहे पाहू आपण. एक दोन्ही ठिकाणी आहे सामायिकमध्ये एक, त्यानंतर दोन दोन्ही ठिकाणी आहे, त्याच्या खाली अंडरलाईन करायचे म्हणजे आपलं त्या ठिकाणी गफलत होणार नाही किंवा डबल आपण ते मोजणार नाहीत. यानंतर इथे पहा तीन आहेत परंतु वर तीन नाही, तिथे चार आहेत, चार चार हा सामायिक त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. आठ खालच्या यादीमध्ये आठ नाही आहेत, सोळा खालच्या यादीमध्ये सोळा आहेत का आहेत पहा या ठिकाणी सोळा आहेत, इथे सुद्धा सोळा आहेत. तर या पद्धतीने सगळ्यात मोठा विभाजक म्हणजे सोळा या ठिकाणी आपल्याला सापडलेला आहे. सर्वात मोठा सामायिक विभाजक म्हणजेच मसावी बरोबर सोळा, म्हणजे सोळा व अठ्ठेचाळीस या दोन संख्यांचा मसावी सोळा आलेला आहे. यानंतर पुढचा आहे एकोणचाळीस आणि पंचवीस. एकोणचाळीसचे विभाजक एक तीनने भाग जाईल, तीनची कसोटी माहिती आपल्याला, अंकांची बेरीज करा, तीन अधिक नऊ बारा झाले, तीनच्या पाड्यात बारा आहेत म्हणजे एकोणचाळीसला तीनने भाग जातो म्हणून तीन इथे लिहिले आहेत पहा. तेरा त्रिक एकोणचाळीस होतात त्यामुळे तेरा पण विभाजक आहे आणि पुढे एकोणचाळीस एक एकोणचाळीस, पंचवीसचे विभाजक एक पाच आणि पंचवीस एवढ्या संख्यांनी पंचवीसला भाग जातो. मग आता सामायिक विभाजकामध्ये पाहिलं आपण तर कोण सापडतंय पहा, फक्त एक, एक हा एकमेव सामायिक विभाजक आहे, दुसरा कोणताही सामायिक विभाजक नाही आहे, त्यामुळे या दोघांचा मसावी किती असणार आहे, एक असणार आहे. म्हणजे अशा रीतीने सुद्धा उदाहरणं येतात की ज्यामध्ये आपल्याला सामायिक विभाजक एक हा एकमेव असतो तर त्यांचा मसावी हा नेहमी एक असणार आहे. त्यानंतर एकोणपन्नास आणि छप्पन्न, एकोणपन्नासचे विभाजक एक सात आणि एकोणपन्नास, छप्पन्नचे विभाजक एक दोन चार सात आठ चौदा अठ्ठावीस आणि छप्पन्न. आणि मग यामध्ये सामायिक विभाजक आपण जर पाहिले तर एक हा सामायिक आहे, त्यानंतर सात हा सामायिक आहे, आणखी जर बघितलं तर दुसरा कोणताही सामायिक विभाजक आपल्याला याच्यामध्ये दिसत नाहीये. तर मोठा याच्यातला एक आणि सात मधला मोठा कोण आहे, सात आहे, म्हणून जो मोठा असेल तो महत्तम, महत्तम याचा अर्थ सर्वात मोठा, मोठ्यात मोठा असलेला सामायिक विभाजक म्हणजे मसावी, सर्वात मोठा सामायिक विभाजक म्हणजेच मसावी बरोबर सात. आता ज्यावेळेस या संख्या तुमच्या छोट्या असतील त्यावेळेस आपल्याला या पद्धतीने करता येणं सोपं आहे, परंतु कधी कधी संख्या मोठ्या असतात पाहिजे, जसं या ठिकाणी दाखवलेलं आहे की या ज्या संख्या आहेत त्या मोठाल्या आहेत. आता एकशे वीस आणि एकशे चव्वेचाळीस या दोन संख्यांचे विभाजक जर आपण लिहायला गेलो तर आपल्याला वेळ खूप लागणार आहे आणि त्याच पद्धतीने आपल्या त्याच्यामध्ये चुकासुद्धा होऊ शकतात. पाढे जर आपले पाठ नसतील तर आपल्याला एखादा विभाजक राहून गेला आणि नेमका तोच विभाजक जर मसावी असेल तर उत्तर चुकीचं होणार आहे. म्हणून दुसरी पद्धत या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगतोय पहा की मोठ्या संख्यांच्या बाबतीत पद्धत आपल्याला वापरायची आहे, याला भागाकार पद्धत म्हटलेलं आहे, मसावी काढण्याची भागाकार पद्धत. काय आहे या पद्धतीमध्ये, तर यामध्ये आपण भाग देणार आहोत पहा. तर एकशे वीस आणि एकशे चव्वेचाळीस यापैकी सगळ्यात मोठं कोण आहे, एकशे चव्वेचाळीस. तर एकशे चव्वेचाळीसला म्हणजे मोठ्या संख्येला लहान संख्येने भाग द्यायचा आहे. मोठी संख्या आतमध्ये लिहायची, लहान संख्या बाहेर लिहायची आणि फक्त एकच भाग द्यायचा आपल्याला एका वेळेस. भागाकार पुढे कंटिन्यू करायचा नाही आहे, पुढे वाढवत न्यायचा नाही. तर एकशे वीसच्या पाड्यामध्ये एकशे चव्वेचाळीस नाही आहेत तर एकशे वीस एक एकशे वीस होतील, एकशे वीस एक एकशे वीस एकचा भाग दिला पहा मी, एकशे वीसचा पाडा या ठिकाणी आपल्याला लिहिण्याची पण जास्त काही गरज नाही आहे. आपण एकशे वीस एक एकशे वीसचा भाग दिल्यानंतर एकशे चव्वेचाळीसच्या खाली एकशे वीस लिहिलेले आहेत मी. आपण भाग दिल्यावर पाड्याची संख्या इथं लिहितो, याची वजाबाकी केली चाराशे चार, चारातनं दोन गेले दोन, म्हणजे चोवीस ही बाकी उरली. आता आणखी पुढे भाग द्यायचा नाही आपला, तर मग आता पुढे दुसरा भागाकार करायचा आहे. त्याच्यामध्ये काय करणार आपण, तर आधीच्या भागाकारामध्ये आपण ज्याने भागलं होतं, कोणी भागलं होतं एकशे वीसने, आता ती संख्या आपल्याला आतमध्ये लिहायची.
आणि त्या संख्येला उरलेली जी बाकी असेल पहिल्या भागाकाराची त्या बाकीने भागायचं आहे. म्हणजे इथे हे हे इथले एकशे वीस जे आहेत ते मी दुसऱ्या भागाकारामध्ये आतमध्ये लिहिलेले आहेत आणि त्याला भागिले बाकी केलेली आहे पहा. तर या चोवीसने आता एकशे वीसला भाग द्यायचा आहे. तर चोवीसच्या पाड्यामध्ये एकशे वीस आहेत का हे जर आपण तपासून पाहिलं तर आपल्याला चोवीस पाचशे एकशे वीस असल्याचं दिसून येईल पहा. आपण गुणाकाराने पाढा बनवू शकतो. चोवीस एक चोवीस होतील, चोवीस दुने त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस होतील. याप्रमाणे चोवीस त्रिक चोवीस पाचे चोवीस चौक आणि चोवीस पाचे असं जर आपण गुणाकाराने पाढा मिळवला तर आपल्याला चोवीसच्या पाड्यामध्ये पाच नंबरला एकशे वीस दिसतील. तर पाचचा भाग दिला मी, एकशे वीस खाली एकशे वीस लिहितील आणि बाकी शून्य उरली. ज्या स्थितीमध्ये बाकी शून्य येईल त्या स्थितीमध्ये आपण ज्याने भागलं असेल तो आपला मसावी असतो. इथे बाकी उरलेली आहे त्यामुळे एकशे वीस हा मसावी नाही आहे. तर इथे ज्या ज्या भागाकारामध्ये तुमची बाकी शून्य येईल त्या भागाकारात जो भाजक असेल ज्याने भागलेला आहे तो त्या दोन संख्यांचा मसावी असणार आहे. म्हणजे एकशे वीस व एकशे चव्वेचाळीस यांचा मसावी बरोबर चोवीस, कारण इथे चोवीस भाजक असताना बाकी शून्य आली. ज्या भाजकाने बाकी शून्य येईल तो भाजक त्या दोघांचा मसावी असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही दुसरी पद्धत जी आहे भागाकार पद्धत ती समजून घ्या, सोपी आहे ती. आणि त्याने आपण या ठिकाणी भागा भाग देऊन आपण मसावी शोधणार आहोत मोठ्या संख्यांच्या संदर्भात. जर लहान संख्या असतील तर विभाजकाची यादी करून तुम्ही मसावी काढू शकता, पण जर मोठ्या संख्या असतील तर आपण या पद्धतीने करायला काहीही अडचण नाही. आता या एक्क्याऐंशी आणि नव्याण्णवमध्ये मोठा नव्याण्णव आहे म्हणून नव्याण्णवला भाग दिला लहानाने म्हणजे एक्क्याऐंशीने. तर एक्क्याऐंशी एक एक्क्याऐंशी पहिला भाग एक्क्याऐंशी एक एक्क्याऐंशीचा दिलेला आहे, नव्याण्णवमधनं एक्क्याऐंशी वजा केले तर अठरा उरलेले आहेत. आता दुसऱ्या भागाकारामध्ये काय करायचं मला, हे हा जो एक्क्याऐंशी आहे तो आत घ्यायचा आहे आणि त्याला या बाकीने भाग द्यायचा आहे. पहा एक्क्याऐंशी भागिले अठरा, अठराच्या पाड्यामध्ये चार नंबरला बहात्तर येतात, अठरा पंचे नव्वद होतात, नव्वद ही संख्या एक्क्याऐंशीपेक्षा मोठी आहे त्यामुळे पाचचा भाग जमणार नाही आहे तर चारचा भाग जमेल. अठरा चौक बहात्तर, वरती चार लिहिले खाली बहात्तर, बा एक्क्याऐंशीमधनं बहात्तर वजा केले नऊ उत्तर आलेलं आहे. म्हणजे आता बाकी उरली म्हणून आणखीन एक भाग द्यावा लागेल. तुमचे या ठिकाणी या भाग भागाकार पद्धतीमध्ये कधी कधी दोन भागाकारामध्ये उत्तर मिळेल, कधी कधी तीन भागाकार करावे लागतील, कधी कधी चारही करावे लागतील. परंतु भागाकार ही क्रिया आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने करता येते आणि म्हणून आपण इथे डोकं थोडंसं शांत ठेवून हा भागाकार जर केला तर आपलं उत्तर चुकणार नाही. यांचे जर तुम्ही विभाजक लिहायला गेलात तर मात्र आपली त्या ठिकाणी कधीकधी अडचण होऊ शकते. म्हणून मोठ्या संख्या असतील तेव्हा आपण भागाकार पद्धतीने मसावी काढल्यास आपलं उत्तर चुकणार नाही. तर आता इथे पहा मी काय केलं तर याचा जो विभाजक आहे अठरा तो या ठिकाणी आतमध्ये घेतलेला आहे आणि याची जी बाकी आहे ती त्याने त्याला भाग दिलेला आहे. म्हणजे इथे नऊ दुने अठरा, दोनचा भाग गेला आणि बाकी शून्य आली. बाकी शून्य असताना भाजक कोण आहे आपला नऊ. ज्या भागाकाराची बाकी शून्य येईल त्याचा जो भाजक असेल तो त्या दोन संख्यांचा मसावी असणार आहे. म्हणजे या दोन संख्यांचा मसावी किती आला, नऊ आला. पहा एक्क्याऐंशी व नव्याण्णव यांचा मसावी नऊ. त्यानंतर सातवं उदाहरण आहे चोवीस आणि छत्तीस. तर ह्या लहान संख्या आहेत त्यामुळे आपण याचे विभाजक लिहूयात. चोवीसचे विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा आणि चोवीस या सगळ्या संख्यांनी चोवीसला पूर्ण भाग जातोय. म्हणजे या सगळ्या संख्यांच्या पाढ्यामध्ये चोवीस आहेत. छत्तीसचे विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा, नऊ, बारा, अठरा आणि छत्तीस. तर या पद्धतीने विभाजक लिहिल्यानंतर आपल्याला सामायिक विभाजक शोधायचे आहे. तर सामायिक शोधू एक, पहिला सामायिक विभाजक एक, त्यानंतर पहा दुसरा सामायिक विभाजक आपल्याला मिळेल दोन, दोन्ही ठिकाणी आहे तो. त्यानंतर पुढचा सामायिक विभाजक आहे तीन, पुढचा सामायिक विभाजक आहे चार, पुढचा सामायिक विभाजक आहे सहा, आठ आहेत वर पण खाली नाही आहेत, नऊ खाली आहेत पण वर नाही आहेत. तर बारा पहा, बारा दोन्ही ठिकाणी आहेत. पुढचा सामायिक विभाजक आहे बारा. आणि या पद्धतीने पुढे आपण पाहिलं तर पुढे आपला सामायिक कोणीच दिसत नाही. तर एवढे सामायिक विभाजक सापडलेले आहेत एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा. आणि यातला सगळ्यात मोठा, सर्वात मोठा सामायिक विभाजक आहे आपला तो म्हणजे बारा. म्हणून या दोन संख्यांचा मसावी म्हणजे सा महत्तम सामायिक विभाजक आहे बारा. चोवीस व छत्तीस यांचा मसावी बारा येणार आहे. उदाहरण आठवं आहे पहा, पंचवीस आणि पंच्याहत्तर. पंचवीसचे विभाजक एक, पाच आणि पंचवीस. पंच्याहत्तरचे विभाजक एक, तीन, सात आणि पाच बारा होतात ना, तीन तीनच्या पाड्यात बारा आहेत म्हणून तीनने पण भाग जातो, पाचने तर भाग जातोच कारण पाचची कसोटी पण आहे आपल्याकडे. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि पाच असेल त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. तर पाच पण येतील इथे, पंधरा पाचशे पंच्याहत्तर होतात, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर होतात आणि पंच्याहत्तर एका पंच्याहत्तर होतात. मग या पद्धतीने सामायिक विभाजक आपण लिहूयात. पहिला सामायिक विभाजक एक, दुसरा सामायिक विभाजक पाच आणि तिसरा सामायिक विभाजक आहे पंचवीस. आता या सामायिक विभाजकात सगळ्यात मोठा कोण दिसतो आपल्याला? पंचवीस. सर्वात मोठा सामायिक विभाजक म्हणजेच मसावी बरोबर पंचवीस. तर अशा पद्धतीने पंचवीस व पंच्याहत्तर यांचा मसावी पंचवीस आलेला आहे. यानंतर अठ्ठेचाळीस आणि चोपन्न पुन्हा भागाकार पद्धतीने इथे करून दाखवले पहा मी तुम्हाला. चोपन्न ही मोठी संख्या आहे म्हणून चोपन्नला अठ्ठेचाळीसने भाग देऊ. अठ्ठेचाळीस एका अठ्ठेचाळीस, चोपन्नमधून अठ्ठेचाळीस गेल्यावर सहा उरतील. आता या अठ्ठेचाळीसला बाकीने भाग द्यायचा आहे म्हणजे अठ्ठेचाळीस भागिले सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस होतात. इथे बाकी शून्य आलेली आहे. बाकी शून्य आलेली असताना भाजक सहा आहे. बाकी शून्य आलेले असताना जो भाजक असेल तोच मसावी असतो, म्हणजे अठ्ठेचाळीस व चोपन्न यांचा मसावी असेल सहा.
तर अशा रीतीने या ठिकाणी हे आठवं उदाहरण आहे. त्यानंतर नववं उदाहरण जे आहे ते आपण पाहू, सॉरी दहावं उदाहरण जे आहे ते आपण या ठिकाणी समजून घेऊयात. एकशे पन्नास व दोनशे पंचवीस. आता एकशे पन्नासचे विभाजक जर लिहायचे तर खूप मोठी यादी मिळेल आणि वेळही जास्त लागेल, त्यात चुकाही होऊ शकतात. दोनशे पंचवीसची संख्याही खूप मोठी आहे, त्याचे पण त्या ठिकाणी आपल्याला जर विभाजक लिहायचे असतील तर आपल्याला जास्त वेळ लागणार आहे आणि म्हणून इथे या ठिकाणी मी भागाकार पद्धतीनेच तुम्हाला मसावी काढून दाखवतोय. दोनशे पंचवीस ही संख्या मोठी आहे, ती आत घेतली, त्याला भागिले एकशे पन्नास केले. एकशे पन्नास एक एकशे पन्नास होतील, एकशे पन्नास दुने तीनशे होतात. तर दोनचा भाग नाही जमणार कारण ती संख्या दोनशे पंचवीसपेक्षा मोठी येते. आपल्याला दोनशे पंचवीसपेक्षा लहान संख्या पाहिजे तर ती एकशे पन्नास एक एकशे पन्नासच आहे. या ठिकाणी वजाबाकी करून पंच्याहत्तर उत्तर आलंय. आता या पंच्याहत्तरने या एकशे पन्नासला भाग द्यायचा आहे. हे नीट लक्षात घ्या, फक्त एकच भाग द्यायचा आहे आपल्याला आणि एक भाग दिल्यानंतर जी बाकी असेल तिने त्या भाजकाला पुन्हा भाग द्यायचा आहे. म्हणजे एकशे पन्नासला पंच्याहत्तरने भाग दिला, पंच्याहत्तर दुने एकशे पन्नास होतात, बाकी इथे शून्य आली, बाकी शून्य आली असताना जो भाजक आहे तो मसावी असतो. तर पंच्याहत्तरने भागल्यावर बाकी शून्य येते, म्हणून पंच्याहत्तर हा या दोन संख्यांचा मसावी आहे. पहा, एकशे पन्नास व दोनशे पंचवीस यांचा मसावी पंच्याहत्तर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सराव संच चोवीसमधील हा जो प्रश्न पहिला आहे या प्रश्न पहिल्यातील ही दहा उदाहरणे सोडवलेली आहेत. पुढची जी उदाहरणं आहेत शाब्दिक उदाहरणं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आपण सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहून ही जी उदाहरणं सोडून दाखवलेली आहेत ते आपल्या गणिताच्या वहीमध्ये लिहून घेणं अपेक्षित आहे. धन्यवाद.